आज आपण बघू विषय विश्वास. बायबल वचन सांगताया आपल्याला वचन इब्री लोकांस 11:1. विश्वास म्हणजे आशा केलेल्या गोष्टींचा निश्चय आणि न दिसणाऱ्या गोष्टींचा पुरावा आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यात बऱ्याच वेळा असं होतं, सगळं काळोख वाटतं, काहीच दिसत नाही. पण त्या क्षणीचा विश्वास खऱ्या अर्थाने जिवंत होतो. विश्वास म्हणजे देवावरचा निश्चय. आपल्याला परिणाम दिसत नसतानाही देव आपल्यासाठी कार्य करतोय ही खात्री. जसा अब्राहमने विश्वास ठेवला, जशा सारा, योसेफ, मोशे यांनी देवावर भरोसा ठेवला, तसं आपणही ठेवायला हवं. देव कधी उशीर करत नाही, तो नेहमी योग्य वेळेत उत्तर देतो. म्हणूनच आज तुमचा मन जड वाटत असेल, चिंता असेल, भीती असेल, तर डोळे मिटा आणि प्रभूला म्हणा, देवा मला तुझ्यावर विश्वास ठेवायला शिकव. कारण देव म्हणतो, तू माझ्यावर विश्वास ठेव आणि मी तुला मार्ग दाखवीन. म्हणून मित्रांनो, विश्वास सोडू नका. तो तुमच्या आयुष्याला आशेचा, बळाचा आणि विजयाचा मार्ग दाखवेल. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्शला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.